नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. असं म्हणतात की महीलांची हाय घेऊ नये, देर सवेर अशा लोकांची खाट पडतेच. Mahavikas Aghadi सरकारने याचा अनुभव घेतलेलाच आहे आणि लवकरच Dhananjay Munde याचा अनुभव घेतील अशी दाट शक्यता आहे. Dhananjay Munde यांची पत्नी असल्याचा दावा करणाऱ्या Karuna Munde या महिलेने मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे आणि त्याच्यामध्ये दावा करण्यात आलेला आहे की Dhananjay Munde यांनी जे निवडणूक प्रतिज्ञापत्र सादर केलं आहे त्या प्रतिज्ञापत्रामध्ये चुकीची आणि अपुरी माहिती देण्यात आलेली आहे. Dhananjay Munde यांच्या पहिल्या पत्नीचा तपशील या प्रतिज्ञापत्रामध्ये लपवण्यात आलेला आहे. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर बहुधा Dhananjay Munde यांचा शनी वक्री झालेला आहे. देशमुख हत्या प्रकरणामध्ये ज्या व्यक्तीचं मुख्य आरोपी म्हणून नाव घेतलं जात आहे त्या Walmik Karad यांच्याशी असलेले राजकीय आणि आर्थिक संबंध, त्याच्यावरून Dhananjay Munde यांच्याकडे अनेक जण बोट दाखवताना दिसत आहेत. प्रमोद महाजन यांचे बंधू प्रवीण महाजन यांच्या पत्नी सारंगी महाजन यांनी सुद्धा Dhananjay Munde यांच्यावर जमीन लाटल्याचा आरोप केलेला आहे आणि त्याच्यामुळे Karuna Munde यांनी उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेली ही याचिका उंटाच्या पाठीवरची अखेरची काडी ठरण्याची शक्यता आहे. दोन हजार एकवीसपासून Karuna Munde यांचं नाव प्रचंड गाजतं आहे. यावर्षी Karuna Munde यांनी एक फेसबुक पोस्ट केली होती आणि या पोस्टमध्ये Karuna Munde असं म्हणाल्या की आपल्या बहिणीवर बलात्कार झालेला आहे आणि या प्रकरणी त्यांनी Dhananjay Munde यांच्याकडे बोट दाखवलं होतं. त्यांनी असा दावा केला होता की Dhananjay Munde हे आपले पती असून त्यांनी आपल्या बहिणीवर बलात्कार केलेला आहे. त्यावेळी राज्यामध्ये Mahavikas आघाडीची सत्ता होती, Dhananjay Munde मंत्री होते आणि शरद पवारांपासून एकजात सगळ्या नेत्यांनी Dhananjay Munde यांची त्यावेळी जोरदार पाठराखण केली होती. सरकारची ताकद किती असते बघा, त्याच्यासमोर एक महिलेचे आरोप काय टिकणार. Dhananjay Munde हे मंत्री असताना त्यांच्यावर हे आरोप झाले, त्यांच्यावर बलात्काराचा आरोप होता, परंतु पोलिसांनी त्यांना कधीही चौकशीसाठी बोलवलं नाही. उलट ज्या तरुणीवर बलात्कार झाला होता असा दावा Karuna Munde यांनी केला, जी आपली बहीण आहे असा दावा Karuna Munde यांनी केला, त्या महिलेला मात्र तासनतास पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवलं जात आणि त्यांची चौकशी होत असे. बराच काळ हे प्रकरण गाजलं, त्यानंतर मात्र या प्रकरणाची फारशी कुठे चर्चा झाली नाही. हे प्रकरण पूर्णपणे थंड करण्यात आलं आणि त्याच्यानंतर Karuna Munde यांच्या भगिनी यांचंसुद्धा कोणाला दर्शन झालं नाही. सुरुवातीला जेव्हा हे आरोप झाले तेव्हा लोकांचा असा ग्रह झाला की Karuna Munde हे Dhananjay Munde यांचं प्रकरण असावं, परंतु जेव्हा Karuna Munde यांनी असा दावा केला की आपणच Dhananjay Munde यांच्या पहिल्या पत्नी आहोत आणि Dhananjay Munde यांच्यापासून आपल्याला दोन अपत्य आहेत, तेव्हा मात्र प्रचंड खळबळ माजली. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे Dhananjay Munde यांनीसुद्धा ही बाब मान्य केली. त्यांनी मान्य केलं की Karuna Munde यांच्यापासून आपल्याला दोन अपत्य आहेत.
त्यांनी हेही सांगितलं की या दोन्ही अपत्यांना आपण आपलं नाव दिलेलं आहे आणि पालक म्हणून त्यांची जबाबदारी स्वीकारलेली आहे. परंतु Karuna Munde या आपल्या पत्नी आहेत हे मात्र Dhananjay Munde यांनी सपशेल फेटाळलं. त्यांनी असं म्हटलं की Karuna Munde यांच्यासोबत आपण रिलेशनमध्ये होतो, त्यांना पत्नी मानायला Dhananjay Munde यांनी नाकारलं. Parali Beed चे लोक असं म्हणतात की दिवंगत Gopinath Munde आणि त्यांच्या पत्नी प्रज्ञा मुंडे यांना Dhananjay Munde आणि करुणा यांच्या विवाहाबद्दल माहिती होती. त्यांचे या विवाहाला आशीर्वादसुद्धा होते. परंतु Dhananjay Munde यांचे वडील पंडित अण्णा मुंडे यांचा मात्र या विवाहाला विरोध होता. त्याचं कारण पंडित अण्णांनी Gopinath Munde यांची अवस्था पाहिली होती. Gopinath Munde आणि प्रमोद महाजन यांच्या भगिनी प्रज्ञा यांच्याशी प्रेमविवाह केला होता आणि त्याच्यानंतर बराच काळ समाजाने हा विवाह स्वीकारला नाही. Gopinath Munde यांना या विवाहामुळे प्रचंड मोठा ताप झाला. ही परिस्थिती पंडित अण्णा यांनी पाहिली असल्यामुळे त्यांनी वंजारी समाजातल्याच तरुणीशी धनंजय यांनी विवाह करावा असा आग्रह धरला आणि त्याच्यानंतर धनंजय यांनी एका बंजारी समाजातल्या तरुणीशी विवाह केला. Dhananjay Munde यांच्या विवाहानंतर बहुधा करुणा यांच्याशी असलेले त्यांचे संबंध बिघडले. या संबंधांमध्ये तणाव निर्माण झाला. Karuna Munde यांनी हायकोर्टामध्ये जी याचिका दाखल केलेली आहे त्या याचिकेचा उद्देश Dhananjay Munde यांची आमदारकी रद्द करणं एवढा मर्यादित नाही आहे. Karuna Munde यांच्यापासून जे पहिली पत्नी हे स्टेटस हिरावून घेण्यात आलेलं आहे ते स्टेटस परत मिळवण्यासाठी Karuna Munde यांची ही धडपड सुरू आहे. Karuna Munde गेली अनेक वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहेत. अनेक वर्ष ते मंत्री राहिलेले आहेत. राज्यातल्या महत्त्वाच्या नेत्यांमध्ये त्यांची गणना होते. Karuna Munde यांची परिस्थिती तशी नाही आहे. त्यांच्या पाठीशी असं कोणतेही पाठबळ नाही आहे, परंतु तरीही त्या लढतायत. या विधानसभा निवडणुकीमध्ये Karuna Munde यांना लढण्याची इच्छा होती. त्यांना Parali मधून फॉर्म पण भरायचा होता. त्यांनी फॉर्म भरलेला, परंतु त्यांचा फॉर्म रद्द करण्यात आला आणि जेव्हा त्या Parali मध्ये गेल्या त्यांना एक पत्रकार परिषद घ्यायची होती. ही पत्रकार परिषद घेण्यापासून त्यांना रोखण्यात आलं. तिथे प्रचंड धिंगाणा घालण्यात आला आणि Karuna Munde यांच्या कारमध्ये तेव्हा एक रिव्हॉल्वर सापडलं होतं. ते कसं ठेवण्यात आलं होतं त्याचे किस्सेसुद्धा आता बाहेर येत आहेत. Dhananjay Munde आणि Karuna Munde यांचे जे संबंध आहेत ते अत्यंत वैयक्तिक संबंध आहेत आणि या संबंधांमध्ये कुणाला नाक खुपसण्याचं कारण नाही आहे. Dhananjay Munde यांच्या विरोधात Karuna Munde किंवा करुणा शर्मा यांनी जी जी काही विधानं केलेली आहेत त्या विधानांवर शंभर टक्के विश्वास ठेवावा अशी आजची परिस्थिती नाही आहे. परंतु Dhananjay Munde हे आपले पती आहेत असं एका बाजूला सांगताना Karuna Munde Dhananjay Munde यांचा बाजार उठवण्यासाठी इतक्या ताकदीने, इतक्या त्वेषाने कामाला का लागलेले आहेत या गोष्टीचा मात्र विचार करण्याची गरज आहे. राजकीय नेते हे तुटल्या तांदळासारखे असतात असा दावा कोणीही करू शकत नाही. अनेक राजकीय नेते बाहेरखेली असतात, परंतु जे बाहेरखेली असतात ते सुद्धा आपला चेहरा झाकून ठेवण्याचा प्रयत्न करतात, आपल्या भानगडी सतत झाकून राहतील अशा प्रकारचा प्रयत्न करत असतात. Dhananjay Munde यांचं दुर्दैव आहे की त्यांची भानगड किंवा भानगडी आज चव्हाट्यावर आलेल्या आहेत आणि त्याची जोरदार चर्चा सुरू आहे. मुंडे यांच्यावर जेव्हा मविआच्या सत्ताकाळामध्ये बलात्काराचा आरोप झाला तेव्हा खरं तर त्यांची चौकशी झाली पाहिजे होती, परंतु दुर्दैवाने ही चौकशी झाली नाही. खरं तर मुंडे यांनी त्याचवेळी राजीनामा देऊन आपलं तोंड काळं केलं पाहिजे होतं, परंतु तसं घडलं नाही. Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर Dhananjay Munde यांच्याबद्दल अनेक गोष्टी बोलल्या जात आहेत, त्यांच्यावर अनेक प्रकारचे आरोप होत आहेत. Dhananjay Munde यांच्यावर करण्यात आलेले हे आरोप खरे किंवा खोटे हे परमेश्वरालाच ठाऊक, परंतु लोकांचा या आरोपांवर विश्वास बसतोय, कारण Dhananjay Munde यांचा आजवरचा ट्रॅक रेकॉर्ड तसाच आहे. Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर Dhananjay Munde यांच्या नावाची बरीच चर्चा सुरू आहे. त्यांच्या अनेक भानगडींची अत्यंत चवीने सगळीकडे चर्चा सुरू आहे. या दरम्यान शरद पवारांनी एका मुलाखतीमध्ये असं सांगितलं होतं की Dhananjay Munde यांच्या लफड्यांबद्दल जर मी बोललो तर त्यांना बाहेर फिरणं कठीण होईल. अर्थात ही बाब वेगळी आहे की जेव्हा मविआच्या सत्ताकाळामध्ये Dhananjay Munde यांची एक भानगड बाहेर आली होती तेव्हा शरद पवार त्यांच्या पाठीशी पहाडासारखे उभे होते आणि आरोप त्या पीडित तरुणीवर करत होते. आजचा काळ खूप वेगळा काळ आहे. एकेकाळी फक्त महिलांवर होणाऱ्या अत्याचारांबद्दल चर्चा होत असे, परंतु आज विवाहित पुरुषांचा छळ होतोय अशा प्रकारच्या बातम्या चर्चेत असतात. घटस्फोट घेताना महिलेने पुरुषाला लुटण्याचा प्रयत्न केला म्हणून त्याने आत्महत्या केली अशी सुद्धा काही प्रकरणं अलीकडेच बाहेर आलेली आहेत. परंतु असं असताना सुद्धा महिला पुरुषांचा छळ करतात असं सरसकट विधान कोणीही करू शकत नाही. Dhananjay Munde यांच्या बाबतीत तर नाहीच नाही, कारण ज्या महिलेने हे आरोप केलेले आहेत त्या महिलेला Dhananjay Munde यांच्यापासून दोन अपत्य आहेत आणि त्याच महिलेने काही काळापूर्वी Dhananjay Munde यांनी आपल्या बहिणीवर बलात्कार केला आहे असाही आरोप केलेला आहे. जेव्हा राजकीय ताकद हाती असते तेव्हा अनेक नेत्यांना असं वाटायला लागतं की कायदा हा आपला घरगडी आहे आणि मग सत्तेची मस्ती चालते, सत्तेचा वरवंटा अनेक लोकांवर फिरवला जातो. Mahavikas Aghadi सरकारच्या काळामध्ये असंच घडलं होतं आणि महाविकास आघाडीच्या सरकारने चक्क महिलांना टार्गेट केलं होतं. याच्यामध्ये अनेक नावं आहेत. याच्यामध्ये डॉक्टर स्वप्ना पाटकर यांचं नाव आहे, याच्यामध्ये कंगना राणावत जी प्रसिद्ध अभिनेत्री आहे तिचं नाव आहे, याच्यामध्ये केतकी चितळे या अभिनेत्रीचं नाव आहे. अशा अनेक महिलांना महाविकास आघाडीच्या या वरवंट्याचा प्रचंड त्रास भोगावा लागला आणि जेव्हा हे सरकार कोसळलं तेव्हा जनतेतून एक उत्स्फूर्त प्रतिक्रिया आली की महिलांची हाय या सरकारला लागल्यामुळे हे सरकार कोसळलेलं आहे. Dhananjay Munde यांना Karuna Munde यांची हाय लागणार की नाही हा प्रश्न आहे आणि ही अशी एक महिला आहे ज्या महिलेच्या दोन अपत्यांना Dhananjay Munde यांनी स्वतःचं नाव दिलेलं आहे, परंतु ते तिला स्वतःची पत्नी म्हणून घ्यायला तयार नाही आहेत.
Dhananjay Munde यांच्यावर ज्या प्रकारे चौफेर आरोप होत आहेत ते आरोप पाहता एक गोष्ट स्पष्ट आहे की Dhananjay Munde यांच्या विरोधात प्रचंड मोठा जनक्षोभ आहे आणि या जनक्षोभामुळे त्यांना लवकरच जावं लागेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. कारण म्हणतात ना, बकरे की अम्मा कब तक खैर मनायेगी. Karuna Munde यांच्या याचिकेवर काय फैसला होतोय हे येत्या काळामध्ये आपल्याला समजेलच. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते व्हिडिओग्राफर अजय क्षीरसागर आणि व्हिडिओ एडिटर वैष्णव दुबळे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.